सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन देसाई यांच्या निधनाने कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. कर्जत येथील त्यांनी उभारलेल्या भव्य दिव्य एन डी स्टुडिओतच नितीन देसाई यांनी त्यांचं जीवन संपवलं. काल या दुःखातून अनेक जण सावरलेही नव्हते, त्यातच निसर्ग कवी म्हणून ओळख असलेले सुप्रसिद्ध कवी ना धों महानोर यांच्या निधनाची बातमी समोर आली. सलग दोन दिवस या दोन्ही दिग्गज कलावंतांच्या निधनाने कलाविश्वाचं मोठं नुकसान झालंय. एक भव्यतेतून स्वप्न सत्यात उतरवणारा अवलिया, तर दुसरे कवितेतून निसर्गाची महती देणारे. मात्र नियतीचा खेळ बघा, या दोघांच्या आयुष्यात एक गोष्ट सारखी होती आणि ती म्हणजे अजिंठाची. अजिंठा या मराठी चित्रपटाचं दिग्दर्शन नितीन देसाई यांनी केलं होतं. त्यांच्या निधनानंतर त्यांनी काम केलेल्या अनेक चित्रपटांविषयी बोललं जात आहे आणि त्यापैकीच एक म्हणजे अजिंठा हा चित्रपट. याच चित्रपटासाठी जे गीत आहे ते ना धों महानोर यांचे. अजिंठा या काव्यसंग्रहाचे ते जनक आहेत. अजिंठा हा त्यांच्या लोकप्रिय काव्यसंग्रहांपैकी एक आहे. त्यामुळे या दोन्ही दिग्गज कलावंतांच्या अशा अचानक एक्झिटने अनेक कलाकारांनी दुःख व्यक्त केलंय. अजिंठा या चित्रपटात मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री सोनाली कुलकर्णीलाही या दुःखद बातमीचा धक्का बसलाय. सोशल मीडियावर तिने भावना व्यक्त केल्यात. ती लिहिते की कालच्या धक्क्यातून अजून सावरता आलं नाही आणि आज ही आणखी एक दुःखद बातमी आली. नितीन देसाईंनंतर ना धों महानोर, असा कसा हा नियतीचा खेळ ठरावा. माझ्या आयुष्यात ज्यांनी अजिंठा आणला असे नितीन देसाई आणि या महाकाव्याचे जनक ना धों महानोर आज आपल्यात नाही, पण त्यांच्या कलाकृती अजरामर राहतील, आपल्याला आयुष्यभर ऊर्जा देत राहतील हे नक्की. नितीन देसाई यांचं असं जाणं जीवाला चटका लावून जाणार आहे. त्यांचं कामाबद्दल, कलेबद्दलचं प्रेम, वेड हे खूप काही शिकून गेलं. त्यांचं कलाविश्वातलं कार्य हे अभिमानास्पद आहेच आणि ते पुढील अनेक वर्ष कलाकारांना प्रेरणादायी ठरेलच. ना धों महानोर यांना अजिंठा या चित्रपटाच्या निमित्तानं भेटण्याचा योग आला होता. त्यांचं अजिंठा नामक स्वप्न पडद्यावर साकारण्याचं भाग्य लाभलं. रानकविता आज खऱ्या अर्थाने ओसाड झाल्या. घन ओथंबून येती हे शब्दात व्यक्त करणारे ना धों महानोर आज इहलोकीच्या प्रवासाला निघून गेले. रानापासून मनापर्यंत पोहोचलेला हा कवी माणूस. जैत रे जेत ते अजिंठाची गाणी ऐकताना महानोर सर तुमची आठवण येत राहील. भावपूर्ण श्रद्धांजली. अशी भावूक पोस्ट लिहित सोनालीने तिच्या भावना व्यक्त केल्यात. शिवाय अजिंठा चित्रपटाच्या पहिल्या पत्रकार परिषदेचा फोटोही यात जोडलाय, ज्यात सोनाली आणि इतर कलाकारांसह नितीन देसाई आणि कवी ना धों महानोर देखील दिसतायत. तेव्हा या कमालीच्या कलाकारांचं अद्भुत काम कायम स्मरणात राहणार आहे एवढं नक्की. Letsupp Marathi, Mumbai.